नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 5201 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2320 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1450 रुपये, सर्वसाधारण दर 875 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आहे 417 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 417 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 17,531 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 22,585 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये.